भारतीय स्वातंत्र्याचा 78वा स्वातंत्र्यदिन सोहळ्यानिमित्त अधिक जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. प्रशासन लोकसेवेसाठी कटिबध्द जिल्हाधिकारी अशोक शिनगारे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, पालकमंत्री शंभूराज देसाई व जिल्ह्यातील इतर सर्व लोकप्रतिनिधींच्या मार्गदर्शनाखाली ठाणे जिल्हा प्रशासन विविध योजनांच्या माध्यमातून अतिशय चांगले कार्य करत आहे. यापुढेही जिल्हा प्रशासनाकडून गरजू नागरिकांना जास्तीत जास्त योजनांचा लाभ देण्यासाठी प्रयत्न सुरूच राहतील. संपूर्ण ठाणे जिल्हा प्रशासन लोकसेवेसाठी कटिबद्ध आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी केले. भारत देशाच्या 78 व्या स्वातंत्र्यदिनानिमित्त ठाणे जिल्ह्यातील मुख्य शासकीय ध्वजारोहण ठाणे जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी श्री अशोक शिनगारे यांच्या हस्ते ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय आवार येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना ते बोलत होते. यावेळी खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, माजी आमदार रवींद्र फाटक, ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री रोहन घुगे, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉ. डी. स्वामी, सहपोलीस आयुक्त डॉ. ज्ञानेश्वर चव्हाण, अपर पोलीस आयुक्त श्रीकांत पाठक, अपर जिल्हाधिकारी मनीषा जायभाये धुळे, निवासी उपजिल्हाधिकारी सुदाम परदेशी, उपजिल्हाधिकारी सामान्य प्रशासन गोपीनाथ ठोंबरे, उपजिल्हाधिकारी दीपक चव्हाण व इतर अधिकारी उपस्थित होते.
सर्व बंधू भगिनींना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. बंधू भगिनींनो, देश राष्ट्र बनवण्यासाठी सर्वांनी एकजुटीने योगदान देण्याचे पंतप्रधान महोदयांनी आवाहन केले आहे. विकसित भारताचे स्वप्न साकारण्यात व देशाला जागतिक महासत्ता बनवण्यात महाराष्ट्राचेही योगदान असावे, यासाठी राज्याचे मुख्यमंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे सुपुत्र आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व माननीय अजितदादा पवार साहेब.